मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, गेली अनेक वर्ष आपली ही सेवा सुरू आहे, आपला हा प्रवास सुरू आहे आणि त्या प्रवासाचे तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. आजपर्यंत मित्रांनो आपण मामा ज्या ज्या ठिकाणी गेले होते तिथं जाऊन आलो आणि ज्या ज्या लोकांना मामा भेटले होते, मामांची सेवा ज्या ज्या लोकांनी केली अशा सगळ्या लोकांना आपण भेटलो. आणि मित्रांनो खरंच मामांचे हे सवंगड्यांचे अनुभव ऐकून खरोखर मलाही इतकं सुंदर वाटलं, कारण मामांच्या विषयी जाणून घ्यायला फार म्हणजे फार चांगलं एक माध्यम मिळालं मला आणि ते तुमच्यापर्यंत पोचवायला इतका आनंद वाटला की सगळे स जे जे आपणाचे ठावे ते ते इतरासे सांगावे, ते ते सकळासे सांगावे. तर हे सगळं पोचवण्यासाठी मी एक प्लॅटफॉर्म निवडलं, ते म्हणजे यूट्यूब. मित्रांनो प्रत्येक सवंगड्यांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्यांची मुलाखत घेऊन ते सगळं यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचवायचा हा माझा प्रयत्न फार वर्षापासून सुरू आहे आणि त्याला तुम्ही खरंच खूप साथ देत आहात. आज एका नव्या ठिकाणी मी आलो आहे. मी आलो आहे इचलकरंजीमध्ये शारूबाई सुतार यांच्याकडे. मित्रांनो आमच्या गडहिंग्लजमध्येच माझा ज्या क्लास ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी शेजारीच, माझ्या क्लासच्या शेजारीच एक ताई राहतात, सरोजनीताई सुतार. तर त्यांच्या घरी मी एकदा गेलो होतो आणि तिथं त्यांनी मला सांगितलं की माझी आई म्हणजे त्यांच्या आई ज्या आहेत त्या मामांच्याबरोबर होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे काय, गंगूताईंच्याबरोबर त्यांनी बराच काळ घालवला आहे. म्हणजे मामांच्या बहीण ज्या गंगूताई, सत्यबाईंच्या आई जी गंगूताई आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी बराच काळ घालवला होता असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर मग मी ठरवलं की इकडे यायचं, इचलकरंजीला येऊन मुलाखत घ्यायची. खरं तर मित्रांनो हे सगळं जुळवून यायला आता ह्यासाठी मला कुठलाही वेगळा प्रयत्न करावा लागला नाही. हे सगळं जुळून आणलं ते मामाने जुळवून आणलं, यासाठी मी असं म्हणतो कारण मित्रांनो माझा इकडे येण्याचा कोणताही उद्देश नव्हता. आणि असं असताना ताईंनी स्वतःच सांगितलं की असं असं माझी माझ्या आईंची मुलाखत घ्यायची आहे आणि मुलाखत घ्यायची असल्यानंतर आणि मित्रांनो खरंच मामा स्वतः ह्या गोष्टी घडवून आण आणालेत, नाहीतर एवढ्या लांबचा हा परिचय मला कधीच मिळाला नसता, ह्यांचा स्वभाव मला कधीच लागला नसता.
बाळूमामा लवकर व्हायचं असले तर घे बुद्धी.
आणि मी आता आईंशी बोललो, इतकी सुंदर आणि एकदम सखोल अशी माहिती आहे त्यांच्याकडं.
तर ही सगळी माहिती मित्रांनो आता आपण या मुलाखतीच्या द्वारे जाणून घेऊया. मित्रांनो तुम्हाला हे जर व्हिडिओ वा आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे आणि शेअर करा व्हिडिओ सगळ्यांना. आणि विशेष म्हणजे मित्रांनो आपला ब्रह्मांडनायक बाळूमामा हे पाक्षिक आपण सुरू केले तर ते पाक्षिकसुद्धा सगळ्यांनी घरपोच मिळवा आणि त्यासाठी नंबर मी खाली देतो आहे. आणि मित्रांनो आता शारूबाई यांच्याकडून शारूबाई यांच्याकडून आपण सगळी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो या मुलाखतीचा तिसरा भाग आज आपण बघूया. जय बाळूमामा. गंगोताईंच्यावर सत्यबाई येत होत्या का विचारा, मुलगी त्यांची.
गंगूताई बरोबर गंगूआई आहे की नाही, त्यांच्याबरोबर सत्यवा आई येत होती काय बाळूमामाची बायको?
जाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार.
हेच
हा
जाऊ बसा.
त्यांचीच बायको के
हा बाळूमामाची बायको गंगूताई बरोबर येत होती काय?
तुझ्या आता फोटो आहे ना तो.
हा, तू बघितलीस काय सत्यवाला?
मग त्याच्या पहिले बायको होय या होय
सत्यवा बरोबर बोलत होतीस काय तू?
बोलत होते बोल.
सत्यवा आई किती वर्षाची होती बाळूमामाचं लग्न झालं तेव्हा?
हां लग्न
कोणाचा
सत्यवा आई किती वर्षाची होती तू?
कोण?
सत्यवा आई बाळूमामाची बायको.
हे मा मा गंगो गंगोताईंची मुलगी म्हणजे
बाळामामाची बायको नेहमी वय झालं की ह्याच्या वय वारग्याचे होते.
होय. हां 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 बर.
होय, ह्याच्या वारग्याचे होते. बाळूमामा लय देखना.
हां
हा इथं आता फोटो येला म्हटलं तर त्या इथं मोबाईल काढून आणजा, याने बघून देत.
हाय, त्यांच्याकडे बी फोटो हाय.
हाय बघू
हाय हाय हां.
हाय दाखवतो मला नंतर नंतर
दाख नंतर
हाय.
दाखवतो.
दाखवत्यात, नंतर दाखवत्यात.
हा दाखवा.
हां,
बाळूमामा देखना लय असं ना काय काय आणि लय चांगला, खरं
हां
मग तू
कोणाला वाईट बोलणार
थांबा सांग
हा ऐक,
नाही.
सांग.
आमच्या दाल्यांचं सर राखलंच ते आणि माया लय त्यांचे. काय मी कधी जळण एकत आणले नाही, मिरची विकत आणली नाही, माळवं विकत आणलं नाही. त्यांच्या मळ्यातलं सगळ्या बायका जळणा पत्र सगळ्या पत्र जाईनाच्या बायका देत होता.
बर
काय जिनगे जिनगे म्हणून माहिती आहे अकोळात.
माहीत आहे माहीत आहे की.
त्या जिनग्याच्या घरात पाच वर्ष होता आमचा नवरा काम करायला त्या इमारतीचं.
बर बर
हो, माझं लग्न झालं तर पाच वर्ष मला एकट्याच दोनच झालते. बा कोळा मिळाला गावात दोनच झालते, थोरलं पोरग आणि मशिवाय दिलेले पोरगे.
बर.
होय, लय लय हाल झालं माझं. आणि आता अंगात काय नाही.
बाळूमामांचं लग्न झालं तुम्ही बघितलंय का विचारा?
बाळूमामाचं लग्न झालेलं तू बघितलेस काय म्हणाल्यात?
पाण्याचं पोरगे केली का नाही ते बघितलं
हां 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 कुठं झालं?
लग्न कुठं झालं बाळूमामाचं?
त्यांच्या तिथेच के आपल्या गावात झालं.
कुठं ते गावात कुठं?
कुठल्या गावात?
अकोळमध्ये कुठं झालं?
अक्कळमध्ये कुठं झालं?
अकोळमध्ये दारात नाही,
दारात.
दारात.
पहिले दारात नाहीच आपले आपल्या वैद्य असं असं ह्या मंदिरात तिथं मांडव बिंडव घालून आता करतात.
हां
आता तसं नाही, आपल्या दारात धनगराचे दार दारात करतात, खरं मोठ्यानं करतात, स्व मोठ्यानं.
हां हां हां
काय धनगर गरीब नाहीत, श्रीमंत आहे धनगर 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 श्रीमंत. आणि बाळूमामा तिथं आणि त्याचं तिथं असून आणि त्यांचं मंदिर आहे का नाही काय तिथं आणि त्याचं घर आहे.
हां. बर.
बन्ने बन्याच्या घरापाशी लय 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 काढले म्हणा दिवस.
बाळूमामांच्या बाळ बाळू गंगोताईंच्या आईंना बघितला का विचारा. गंग गंगू बा गंगोताईंच्या आईंना, एक मिनिट, गंगोताईंच्या आईंना विचार बघितला का विचारा, म्हणजे मामांच्या आईंना.
होय आधी आग
मामांच्या आईसने बघितलीस काय? बाळूमामाच्या आईसने?
नाही नाही
नाही.
वडिलांना बघितल्यात का विचारा.
काम करायचं जायचं आणि कवा बघायचं?
हां.
हं.
होय
वडिलासनी, त्यांच्या बाळूमामाच्या वडिलासनी बघितलीस?
नाही
नाही.
नाही बघायला.
बाळमामालाच बाळ बकरे घेऊन जायचा का नाही?
हां हां हां
बकरे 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 असं चौघं पाच जण घेऊन जायचं.
हां
शात तुमचे शंभरभर, तुमचे शंभरभर, त्यांचे शंभरभर, माझे शंभरभर, याचे शंभरभर, सगळा मेळा जायत होता तो.
हां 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 हां
बकरे रानातले बकरे सोडायला त्यांचं काय आज एक रात्र बसवलं की दोन मन धान्य बकरे बसवले तर पैसे किती तेव्हा बाराने पैसे होत, धान्य धान्य घेत होतं.
हां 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 बरं.
मग मग काय करायचं? होय मग बाळ मी हाल काढलं तसं कोणी हाल काढलं नाही. आमचा दाल्ला लय चांगला, दाल्ल्याला आमच्या काय खपत नव्हतं. आता इथं इथं इचलकरंजी झालंय का नाही? हे आता उमेदवार आहेत निवडून आलेले, त्याने काय केलं नव्हतं. सोळा वर्ष माझ्या दारात मी झेंडावंदन केलता.
हां.
हा मी आवाड्या खंजेऱ्या म्हणजे सगळे विचारा पोर गेला आमच्या सोळा वर्षे.
होय काय, सोळा वर्ष? हां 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 हां
त्या त्या आमच्या नवऱ्याला पाठिंबा एक चौघं पाच जणच होतं.
हां हां हां
आर्गे हे आर्ग्याचं सगळं घर काय, अरे तिकडले आर्ग्याची दोन घरं, इकडला एक बारकळ्या आहे आणि <clears throat> मुसलमानचा एक आहे आणि इथं एक राहिला तो काय तिकडला कर्नाटकातला.
हां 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 हं. बर.
तेवढा पाठिंबा आमच्या नवऱ्याला होता. आमचा नवरा हे शाळा बिळा काय नव्हते, हे सरकारी शाळा बिळा काय नव्हते, काय काय नव्हता.
हं. हं.
मग फोंडा बाळ होता ह्यो, एक एकच घर होतं कारवाराचं.
गांधीजींना बघितला काय? गा गांधीजींना बघितला काय?
हा
गांधीजी, गांधीजीसनी बघितलीस काय?
कोणाला?
गांधीजी, गांधीजी.
गांधीजी होतो तो, गांधीजीचं लग्न, माझं लग्न झालं का नाही, गांधीजी मरायच्या अगोदर माझं आदल्या वर्षी लगीन झालं, दहा अकरा वर्षाचे होता ना.
हां. अरे बापरे.
होय
एकोणीसशे सेहेचाळीसला मग. हां
मी गांधीजीला बघितलंय, नेहरूला बघितलंय, काय सगळं बघून वेळ आता सगळं शांत झालं.
हां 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 हां
काशी, रामेश्वर, द्वारका, मथुरा, हरिद्वार, अयोध्या, दिल्ली. दिल्लीत चार दिवस होता दिल्लीत सगळं फिरून बघायला.
बर बर.
होय दिल्लीत.
आता मामांच्या घरातच होता असं म्हटलं मग काय भी भीमादाच्या घरात होतं ते विचारा जरासं.
हा रामाचं सगळं पाडलेले इटा गोळा करीत होतं ते सगळं बघायला गेलता.
हां हां
खरं हे फडकं जर घेतलं ना होय, तर पोलीस बाया काढून ठेवायचं तिथं चापसून असं असं आत सोडायचं, सगळं बघून यायचं.
हां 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 हां
एक गायड दोन गायड संकट द्यायचं आमच्या.
जावा म्हणायचं.
आता रामाचं मंदिर झालं की
सगळ्या सगळ्या बघितलेलं. एक महिना चार दिवस होतो
हा हा हा
बघायला बघायला.
बघायला. हे भीमाजांच्या घरात राहायला होतं त्याच्या.
तू भी बाळूमामाच्या भावाच्या घरात राहायला होतीस काय? भी भीमा आजा.
हो, त्याचं नाव मायवा. त्या घरात राहिलं का नाही त्याचं नाव मायवा आणि त्याच्या लल्ल्याचं नाव सत्यापा.
हा सत्याप्पा. हा हा
हां, हे तर देवळापाशीच.
बर.
होय, ते त्यानंच माझी डिलिव्हरी केली ते याच्या.
हा कुठल्या महालिंगरायाच्या देवळापाशी?
होय, तेव्हा दवाखाना नव्हतं
बर
नव्हता.
बर.
मग लय हाल झालं माझं, भयंकर हाल झालं. काय काय आता काय चालना खरं. कीर्तन भजन गाणं अभंग. रामाला कसं वनवास आलं आणि राम कशाने वनवासाला गेला, सगळं सगळं मात.
म्हणा एक
एक अभंग म्हण म्हणतात.
अगं बघ म्हणा, हे बघ म्हणतो, हे बा आता आपल्याला होय का नाही, ह्या देवाला जावं, ह्या देवाला जावं, ह्या देवाला जावं, ह्या देवाला जावं. देव सत्य नाही नाही. जिकडे तिकडे स्वदेशी कारे फिरसी येड्या परे, वसे तो देव तुझ्या अंतरे.
अंतरी
दोनदा म्हणतो, जिकडे तिकडे स्वदेशी कारे फिरसी येड्या परे, वसे तो देव तुझ्या अंतरे.
म्हणा की. हा अंतरी. हा
सरे ते काटे डोंगर माते, संत मुने जन प्रभू न गाते.
हा हा
संत नाही तर हे गातेचे.
बरोबर आहे का?
संत मुने जन प्रभू न गाते. हा यशवंतचा जय जय निर्मिता, जागा असेल श्री हरे, देव तुझ्या अंतरे.
अंतरी.
असे मिळतो मानव जन्म एकदा, एकच ईश्वर सदा एकदा, अज्ञानाचा सारोने पडदा, ये चला मार्गावरे देव तुझ्या अंतरे, वसे तो देव तुझ्या अंतरे.
हा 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 बरोबर.
असेल इच्छा जर मुक्तीचे, पाठ धरोने बाळूमामाचे, वाट खरे ये आत्महिताचे, तुझे धरतीवरे देव तुझ्या अंतरे, वसे तो देव तुझ्या अंतरे. त्याच्यावर भार ठेवायचा बाळूमामावर,
हम्म.
सगळं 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 पाक होत आहे.
बरोबर.
होय.
मित्रांनो, या मुलाखतीचा पुढील भाग उद्याच्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल, उद्या संध्याकाळी चार वाजता. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.